नमस्कार. रामायणातील रामसेतूबद्दल एक आख्यायिका फार प्रसिद्ध आहे की रामसेतू बांधत असताना वानरसेनेने प्रत्येक दगडावर श्रीरामाचे नाव लिहिले आणि ते दगड पाण्यात सोडले. हे दगड पुढे तरंगू लागले आणि ह्या तरंगणाऱ्या दगडांपासून रामसेतू बनवण्यात आला. परंतु आपण जेव्हा रामायणाचा इतिहास म्हणून अभ्यास करतो तेव्हा ही कथा तर्कविसंगत वाटते. तर मग रामायणातील रामसेतूबद्दल वाल्मिकी रामायणात काय माहिती दिली आहे ते आता आपण पाहू. वाल्मिकी रामायणामध्ये असे लिहिले आहे की जेव्हा रामसेतू बांधण्याचे ठरले तेव्हा ही जबाबदारी वानरसेनेतील नल या योद्ध्यावर देण्यात आली. नल ह्या योद्ध्याला बांधकामाचे अभियांत्रिकी ज्ञान होते. तसेच ह्या रामसेतूसाठी नलाने कोणकोणती सामुग्री मागवली, वानरसेनेने कोणकोणती सामुग्री जमवली याचे वर्णन केलेले आहे. विविध प्रकारच्या झाडांच्या साली, विविध प्रकारच्या झाडांची मुळं, विविध वेली, विविध प्रकारची झाडं, तसेच मोठमोठे खडक, मोठमोठे दगड कसे जमवले गेले ह्याचेही वर्णन केलेले आहे. हे दगड, हे खडक सरळ रेषेत रचून झाडांच्या सालीनी, झाडांच्या मुळांनी, वेलीनी कसे बांधले गेले ह्याची माहिती दिलेली आहे. इतकेच नाही तर दर दिवशी किती योजनं सेतू बांधून पूर्ण झाला, म्हणजेच दर दिवशी किती किलोमीटर ब्रिजचे बांधकाम झाले याचेही वर्णन आपल्याला केलेले दिसते. हा सेतू 100 योजने लांब व 10 योजने रुंद होता. तसेच हा सेतू 5 दिवसात बांधून पूर्ण झाला ह्याचेही वर्णन आपल्याला वाल्मिकी रामायणात केलेले दिसते. ह्यावरून हे लक्षात येते की हा सेतू बांधकाम तंत्रज्ञानाचा एक उत्कृष्ट नमुना होता. म्हणजेच रामायण ह्या आपल्या इतिहासामध्ये रामसेतूबद्दल पूर्णपणे तर्कसुसंगत व वैज्ञानिक अशी माहिती दिलेली आहे. रामायणात बरेच ठिकाणी रस्ते बांधकाम, विविध वास्तूंच्या बांधकामाचेही वर्णन दिलेली आहेत. ह्यावरून हे लक्षात येते की त्यावेळचे बांधकाम तंत्रज्ञान हे अतिशय प्रगत होते. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.